गणेशाय नमः.
तर नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर वर्षभर आपण ज्या दिवसाची वाट बघत असतो की बाप्पा आपल्याबरोबर कधी येणार, गणेश चतुर्थी कधी येणार, तर गणेश चतुर्थी येऊन आज जवळपास पाच दिवस कधीच झालेत आपल्याला कळालं पण नाही. तर आज आपल्याला बाप्पाला निरोप द्यायचा आहे. आमच्या इथे पाच दिवस साठी बाप्पा आले होते आणि आज त्यांना निरोप द्यायचा आहे. तर थोडं वाईट तर वाटतंय, कारण वर्षभर आपण त्याची एवढी वाट बघायची आणि बाप्पा आपल्याला असे लगेच सोडून जाणार, तर थोडं वाईट वाटतंय. पण काय करणार, आपल्याला त्याला निरोप तर द्यावा लागणार आहे. तर आता खाली उत्तर पूजेसाठी आपल्याला जायचं आहे. तर उत्तर पूजा झाली की लगेच हा बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होईल. तर आता आपण आजचा व्हिडिओ सुरुवात करूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हां, बाप्पा जाणार आहेत ना निहारिका आज? काय सोडायचं बाप्पांना की नाही सोडायचं? नाही सोडायचं ना, आपल्याबरोबर ठेवूया बाप्पांना. हां, तू सांगशील ना बाप्पांना जाऊ नका म्हणून. तर आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे आणि आता इथे भटजी काका आले आहेत उत्तर पूजेसाठी आणि उत्तर पूजा झाली की थोड्या वेळाने आरती होईल आणि मग बाप्पा आपल्या परतीच्या प्रवासाला निघतील. तर आता आपली उत्तर पूजेला सुरुवात करतायत.
श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः.
संकल्पित भाद्रपद मासे श्री पार्थिव गणेश उत्सव अंगभूतम Ganpati देवता मूर्तीषु उत्तर पूजनादि कर्म तंत्रेण अहं करिष्ये. पाणी सोडा. आरोग्य महागणपती स्मरणं करिष्ये. हात जोडून गणपतीची प्रार्थना करा. ओम गणानां त्वा गणपति हवामहे, प्रियां त्वा प्रियपति हवामहे, निधीनां त्वा निधिपति हवामहे. वसो मम आहमजामि. गणेशाय नमः. आणि मग थोडासा फुला.
गणेशाय नमः. थोड्याशा अक्षत Ganpati च्या चरणाशी, थोड्याशा कलशावर.
सौभाग्यवती संपूर्ण.
तर इथे बाप्पाच्या विसर्जनासाठी ना महानगरपालिकेतर्फे इथे कृत्रिम तलाव बनवलाय. इथे फेज वन आहे, फेज वनच्या समोरच एक मा महानगरपालिकेचा कृत्रिम तलाव आहे. तर आमचा बाप्पा पण इथेच विसर्जनासाठी येणार आहे. तर आता ते हळूहळू पुढे येत आहेत, आम्ही थोडं पुढे आलो आहे आणि ते दुसरे पण बाप्पा विसर्जनासाठी आले आहेत. तर आता आपला बाप्पा पण इथे आलाय विसर्जनासाठी. तर इथे बिल्डिंगमधले पण जेवढे पाच दिवसाचे Ganpati होते ना, त्या सगळ्यांचे एकदमच आम्ही Ganpati बरोबर सगळे विसर्जनाला आले आहेत. घरगुती Ganpati येते आणि आमचा Ganpati पण आता येतोय.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
तुला काय सांगायचं? सांग सांग सांग.
मेरे का बाय कर.
अरे Ganpati बाप्पा मंगलमूर्ती, अरे Ganpati बाप्पा मंगलमूर्ती, Ganpati बाप्पा मंगलमूर्ती, Ganpati बाप्पा मंगलमूर्ती. पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी Ganpati बाप्पा मंगलमूर्ती बाबाची. Ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया. एक दोन तीन मोरया. मंगलमूर्ती मोरया. Ganpati बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या.